सुनीलच्या बायकोनं पाळण्यासाठी एक कुत्रा विकत आणला. 6 महिने झाले, एक वर्ष झालं, तरी ते नुसता पडून राहायचा, काही कसलीच हालचाल नाही. सुनीलनं वैतागून ते एका दिवशी बायकोला म्हणला, अगं हे कसलं आणले विकत तू? हे काय कसली खबर देत नाही, कुणी आलं गेलं काही करत नाही, कसलं घरचं काम करू लागत नाही, साधा बाहेर पेपर पडला तर ते आणून देत नाही, लहान लेकराबरोबर खेळत नाही, त्यांचा बॉल आणून देत नाही. मग सुनीलची बायको म्हणली, अहो आपलं लग्न झाल्यानंतर एक वर्षभर मी तुम्हाला हळूहळू शिकवलं, कपबशा धुवायच्या कशा असतात, त्यानंतर काम करू लागायचं कसं असतं, स्वच्छता थोडी टापटीप कशा प्रकारे बघायची, कपबशा कशा काय विसळायच्या, छोटं छोटं काम कसं करायचं, कांदा कापायचा असतो, पोहे कसे करायचे, चहा कसा करायचा, हे मी हळूहळू तुम्हाला शिकवलं ना. तुम्हाला एक वर्ष लागलं ना. अहो तसंच हा मोत्या सुद्धा शिकेल ना हळूहळू एक वर्षामध्ये तुमच्यासारखा.